जय श्रीकृष्ण. Mangal Thombare यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे ना आपण इकडे जीभेवर ठेवताच विरघळणारी अशी रसमलाईची recipe पाहणार आहोत. तर चला तर पाहू काय काय साहित्य घेतलं आहे ते. तर मी इकडे फुल क्रीम 1 लिटर दूध घेतले आहे आणि ते गरम करायला ठेवले आहे. दुसऱ्या पातेल्यामध्ये अर्धा लिटरपेक्षा जास्त रस बनवण्यासाठी वेगळे दूध घेतले आहे, ते पण गरम करायला ठेवले. छान गरम झाले आहे, अर्धा तास गरम करून घेतले. त्याच्यामध्ये आता मी ड्रायफ्रूट आणि थोडी साखर आणि केशर आणि वेलची पावडर हे साहित्य टाकून घेत आहे आणि मंद गॅसवर त्याला थोडंसं अजून उकळायला ठेवत आहे. थोडंसं उकळून थोडंसं जाडसर दूध घट्टसर झालं ना की त्याची चव छान लागते. इकडे हे दूध पण गरम झालं आहे, 1 लिटर घेतलेलं. आता मी त्याच्यामध्ये 3 चमचे व्हिनेगर टाकून दूध ते फाडून घेणार, म्हणजे त्याचं पनीर बनवणार. हे आता व्हिनेगर टाकत आहे. हे घरच्या घरी बनवलेले पनीर आणि त्याच्यापासून बनवलेली रसमलाई अप्रतिम लागते. एकदा तुम्ही करून बघा घरी. बाजारात पण मिळतेच, पण त्याची चव आणि याची चव अप्रतिमच असते आपली घरी बनवलेल्याची. तर आता हे दूध फाडले मी चाळणीमध्ये, ते ड्रेन करून घेत आहे आणि त्याच्यातलं पाणी पूर्ण चमच्याने दाबून सगळं काढणार. थोडा वेळ निथळत ठेवणार. हे स्वच्छ पाण्याने त्याला एकदा धुवून घ्यायचं, त्यामुळे ते व्हिनेगरचा आंबटपणा निघून जातो. तर अशा प्रकारे हे आता आपल्याला एवढं पनीर भेटलेलं आहे. आणि हे जे पाणी ड्रेन केलेलं आहे ना, त्याचा पण मी उपयोग पीठ मळण्यासाठी करते. चपात्या छान होतात त्याच्या लुसलुशीत. हे व्यवस्थित त्याच्यातलं पाणी काढून घेतलं. रसमलाईला सगळ्यात जास्त मेहनत म्हणजे हे जे पनीर आहे ना, ते पनीर छान मळून घेणे. एकजीव होईपर्यंत ते मळायचं, त्याच्या हाताला तेल सुटेपर्यंत. म्हणजे मग त्याचे जे रस गोळे बनवलेले असतात ना, स्पंजी होतात. आता मी इकडे एक ग्लास, मोठा एक ग्लास पाणी उकळत ठेवलं आहे. त्याच्यामध्ये 1.5 वाटी साखर टाकणार.
त्याचा काय पाक जास्त असा घट्टसर नाही करायचा. हे मेजरमेंट एक ग्लासला 1.5 वाटी साखर, तर हे मेजरमेंट अगदी बरोबर होतं. आता इकडे ते पाणी, साखरेचं पाणी उकळत आहे, तोपर्यंत मी आता पनीर आहे ना मळायला घेणार. हा त्याचा रस पण तयार झाला आहे. आता तो थंड करायला साईडला ठेवणार. तर आता हे पनीर घट्टसर निघालं आहे. ते आता अगदी एकजीव होईपर्यंत मळायचं, ही सगळ्यात महत्त्वाची स्टेप आहे. म्हणजे त्याचे रसगोळे जे आहेत ते एकदम स्पंजी होतात छान मळल्यावर. आणि मग ते गोळे जेव्हा आपण त्या साखरेच्या पाण्यामध्ये टाकतो ना, ते फुटत पण नाहीत, अगदी व्यवस्थित राहतात. तर ही स्टेप फार महत्त्वाची आहे. ते आता मळून झालं आहे. असे छोटे छोटे गोळे करून घेते. हे गोळे आहे ना मीडियम आकाराचेच करायचे. जेव्हा आपण ते पाकात टाकतो ना, मग त्याच्यामध्ये शिजल्यावर त्याचा आकार परत मोठा होतो आणि मोठे मोठे गोळे बनतात. आता पाण्याला चांगली उकळी आली की हे गोळे टाकून घ्यायचे. हे बघा असे मीडियम गॅसवरती 15 मिनटं छान त्याला शिजू द्यायचे. जास्त पण ओव्हरहीट करायचं नाही, त्यामुळे कडक होतात. तर हे बघा आता मी गॅस बंद करून साईडला ठेवलं होतं. आता त्याच्यातलं ते रस आहे ना तो काढून घ्यायचा पिळून. मग जो आपण दुधाचा रस बनवलेला आहे ना त्याच्यामध्ये हे गोळे सोडायचे. एकदम साधी सोपी recipe आहे, करून बघा. माझा हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा. हे असे सगळं मी रस काढून दुधाच्या रसामध्ये टाकत आहे. भरपूर होते 1 लिटरची रसमलाई. तर आता मी हे एका डब्यामध्ये ठेवून फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी ठेवत आहे आणि थंड थंड सर्व करायची, खूपच छान लागते. तर अशा प्रकारे ही साधी सोपी recipe आहे, करून बघा. आता बघा हा रस किती ऑब्झर्व होतोय. आपण परत त्याच्यामध्ये सोडून दिलं तेवढाच तो परत ऑब्झर्व करून घेतो. तर अशा प्रकारे साधी सोपी recipe आहे, करून बघा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.